मस्त असे कांद्यावर झणझणीत अशी चविष्ट सुके बोंबील तयार करणार आहे. सुकी मच्छी पावसाळ्यामध्ये कशी वाळवतात हे वाळून ठेवलेली आहे. तर इथे बोंबील आहेत, ते वाळून पॅकेटमध्ये पॅक केलेले आहेत. तर मी बोंबलांचं सुकं तयार करणार आहे. तर ह्यातले थोडे बोंबील घेणार आहे आणि स्वच्छ धुवून घेते बोंबील. बोंबील 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून झालेले आहेत. इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं आहे. मोठे 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. कांदे जास्त घ्यायचे आहेत. आलं लसण, अर्धा चमचा हळद. कांदा मऊसर झालेला आहे, मऊसरच करायचा आहे. टोमॅटो टाकून घेणार आहे. कच्चा आंबा घालून घेणार आहे. बोंबील घालून घेणार आहे. 1 चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ, अगदी चमचाभर पाणी, वाफेवर पाणी आणि गॅसचा फ्लेम स्लो. खमंग आणि झणझणीत आणि चविष्ट असे सुके बोंबील तयार झालेले आहेत.